नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. पालक भजी किंवा Palak pakode तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीची पालकाच्या दोन पानांच्या आत एक प्रकारचा खमंग मसाला भरून खरपूस मजेदार Palak pakode तयार करणार आहोत. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी हिरवागार ताजा Palak एक जुडी घेतला. त्यातली फाटलेली किंवा किडकी पानं बाजूला काढून टाकायची आणि अशी अख्खी पानं घ्यायची. मिठाच्या पाण्याने हा Palak स्वच्छ धुवून निथळवून किंवा सुती कपड्याने पुसून घ्यायचा आणि ही आपली पालकाची पानं तयार झालेली आहेत. याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि यामध्ये भरण्यासाठी एक स्टफिंग तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक मध्यम आकाराचे दोन उकडलेले बटाटे लागणार आहेत. याला छोट्या किसणीने किसून घ्या, जेणेकरून यात गुठळ्या राहणार नाहीत. मऊसूत असा लगदा आपल्याला मिळेल. आपल्याला मऊसूतच याचा लगदा करायचा आहे, गुठळ्या बिलकुल ठेवायच्या नाहीयेत. आता हा बटाटा किसून झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. तर अर्धा चमचा लाल तिखट पावडर घातली, धने जिरे पावडर 1 चमचाभर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि थोडासा चाट मसाला. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हा मसाला एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चमच्याने होत नसेल तर हातानेच याला एकजीव करायचं आणि बटाटा आणि हे सर्व मसाला अगदी एकजीव झाला पाहिजे या पद्धतीनं आपण याला मिक्स करून घेऊ. यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा, लिंबामुळे याची चव अजूनच वाढते आणि पुन्हा याला मिक्स करू. हा मसाला आपल्याला खूप कोरडा नाही करायचा आहे. जर खूप सुका वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी लावून याला थोडंसं सैलसर करून घेऊया, जेणेकरून पालकाच्या पानाला हा मसाला चिकटला पाहिजे. या ठिकाणी मसाला सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता आपण बेसन पीठ घेऊया. एका मध्यम आकाराच्या भांड्यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचंय आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालूया, अगदी थोडंसं लाल मिरची पावडर घालायची आणि पाव चमचा ओवा असा हातावर चोळून घालूया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालत घालत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालतच मिक्स करायचं, ज्यामुळे गुठळ्या यामध्ये होणार नाहीत. अगदी मऊसूत हे मिश्रण आपल्याला तयार करायचे. नेहमीची भजी ज्याप्रमाणे आपण तयार करतो किंवा मग मिरची भजी, त्या पद्धतीचंच हे मिश्रण तयार करायचं. तर आता हे मिश्रण चांगलं भिजलेलं आहे, याला थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पानांना स्टफिंग लावून घेऊया.
स्वच्छ करून ठेवलेल्या पानांपैकी एक पालकाचं पान घ्यायचं, असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि एक मध्यम आकाराचा या मसाल्याचा गोळा घ्यायचा आणि हे पान सरळ ठेवायचं, म्हणजे पालथं ठेवायचं नाही सुरुवातीचं पान. यावर अशी याची लेअर लावायची. आता यावर दुसरं पान पालथं ठेवायचं, म्हणजे आतली बाजू पानाची या लेअरकडे होईल, जो मसाला आपण लावलाय त्याकडे होईल. जर मसाला पानांना चिकटत नाही असं वाटत असेल तर आपण यावर थोडंसं हे बेसनचं पीठ जे आपण मिक्स करून ठेवलं होतं ते थोडंसं लावायचं, म्हणजे पान व्यवस्थित चिकटल्या जाईल. म्हणजेच तळताना हे पान मसाल्यापासून वेगळं होणार नाही आणि आपल्याला हे भजी किंवा पकोडे करायचे सहज सोपे जातील. अशाच पद्धतीनं आपल्याला ह्या सर्व पानांमध्ये हा मसाला भरायचा आहे. मसालाचे थर जो आहे तो मध्यम ठेवायचा, खूप जाड किंवा खूप पातळ नाही करायचा. आता पालकाच्या पाण्यात मसाला भरून तयार झालेला आहे. आता हे बेसन पीठ जे आपण भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा आणि थोडंसं या पिठाला सैलसर करून घ्यायचं. पण त्या अगोदर मी कढईमध्ये तेल तापत ठेवले गॅसवर, मध्यम गॅस आहे. हे बघा, हे पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही, अगदी या पानाला व्यवस्थित त्याचं कोटिंग होईल अशा पद्धतीचं हे पीठ तयार करायचं. खूप घट्ट पीठ झालं तर खूप जाड याचं कोटिंग होतं आणि पातळ पीठ झालं तर पानावरचं गळून पडतं. त्यामुळं अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला तयार करायचं आणि एक एक पान असं अलगद त्यामध्ये भिजवून किंवा घोळवून आपल्याला गरम तेलामध्ये ही भजी सोडायची. तर तेल मात्र मध्यम गरम झालं पाहिजे, खूप जास्त कडक किंवा धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. असं जर खूप कडक तेल झालं तर भजी आपली वरतून लगेच काळी होतात किंवा करपतात आणि आतमध्ये मग व्यवस्थित लागणार नाहीत. तर आता मध्यम गॅसवर मध्यम गरम तेलामध्ये वरची बाजू चांगली खरपूस होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. आतला बटाटा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे आत शिजवण्याचा प्रश्नच उरत नाही. फक्त वरची बाजू कुरकुरीत झाली पाहिजे याकडे लक्ष द्यायचं. तर याच पद्धतीने दुसरी सुद्धा बॅच आपण तळून घेऊ आणि मस्त खमंग कुरकुरीत अशी वेगळ्या पद्धतीची palkaachi bhaji आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.